नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, State Bank of India CBO Circle Base Officer जी रिटन एक्झाम होती, त्या रिटन एक्झामचा जो रिझल्ट आहे हा डिक्लेअर झालेला आहे आणि आता 1 नोव्हेंबर 2025पासनं याचे इंटरव्ह्यू मित्रांनो सुरू होत आहे. या इंटरव्ह्यूची तयारी करण्यासाठीच्या काही टिप्स या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मित्रांनो देणार आहे. बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बोर्डेज करिअर अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो दिलेली आहे. बघूया की हे जे इंटरव्ह्यूला आपण जाणार आहात असे कॅन्डिडेट ज्यांनी रिटन एक्झाम क्लिअर केलेली आहे आणि मी आत्ता सांगितल्याप्रमाणे 1 नोव्हेंबरपासनं 1 नोव्हेंबर 2025 म्हणजे दिवाळी झाल्या झाल्या याचे इंटरव्ह्यू सुरू होणार आहे. मग आता इंटरव्ह्यू सुरू होणार आहेत तर मग इंटरव्ह्यूला डायरेक्ट जायचं का, किंवा इंटरव्ह्यूला गेल्याच्या नंतर जे कन्फ्युजन होतं आपलं ते आपल्याला जर का अवॉइड करायचं असेल, म्हणजे ते व्हायला नको असं वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की स्टेट बँक ऑफ इंडिया CBOची इंटरव्ह्यूची तयारी नेमकी कशी करायची आहे. त्यानंतर कारण की मी आता सांगितल्याप्रमाणे हे खूप महत्त्वाचं आहे फायनल सिलेक्शनसाठी आणि एक स्ट्रॅटर्जी मी तुम्हाला सांगणार आहे, ती स्ट्रॅटर्जी तुम्ही फॉलो करायची आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, कॅन्डिडेटपर्यंत, जे इलिजिबल कॅन्डिडेट आहे या इंटरव्ह्यूसाठी यांच्यापर्यंत आपल्याला शेअर करायला मात्र मित्रांनो विसरायचं नाही आहे. बघूयात आपण स्टेप बाय स्टेप एक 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 चेक करूया. आता नेमका इंटरव्ह्यूचा पॅटर्न कसा असणार आहे तर मित्रांनो, इंटरव्ह्यू 1 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे, मी वारंवार सांगतो आहे. याचे टोटल मार्क्स जे इंटरव्ह्यूला असणार आहेत ते आहेत 50 मार्क्स, 50 मार्क आहेत. पॅनलमध्ये मेंबर किती असतील तर मिनिमम 3, मॅक्झिमम 5 हे सिनियर जे बँक ऑफिसर्स असतात हे या पॅनलमध्ये मित्रांनो असणार आहे. सोबत सोबत हा इंटरव्ह्यू किती वेळ चालू शकतो तर मित्रांनो डिपेंड आहे. मी नेहमी सांगत असतो की इंटरव्ह्यूचा जो वेळ आहे किंवा असं म्हणा तुम्ही लागलंच तर की एखाद्या कॅन्डिडेटचा इंटरव्ह्यू किती वेळ चालतो हे त्या कॅन्डिडेटवर डिपेंड असतं, ना की त्या पॅनलवर डिपेंड असतं. म्हणजे काय तर जितका कॅन्डिडेट त्यांना सॅटिस्फाय करत जाईल तसतसा तो इंटरव्ह्यू जो आहे तो अजून चांगला होत जाईल, है ना. आणि म्हणून मिनिमम कमीत कमी हा जो इंटरव्ह्यू आहे हा कमीत कमी 15 मिनिटं, जास्तीत जास्त 25 मिनिटं असा हा इंटरव्ह्यू चालू शकतो. चाहीपेक्षा कमी होईल, कधी कधी जास्तही होऊ शकतो. त्यानंतर कशा टाईपचे क्वेश्चन विचारले जाऊ शकतात? तर मोस्ट ऑफ the question जे आहेत, कारण ही CBOचा इंटरव्ह्यू आहे, तुम्ही CBOच्या इंटरव्ह्यूसाठी चाललेले आहात, तुम्ही ऑलरेडी सगळेजण जॉब करत आहात कुठे ना कुठेतरी, कुठल्या ना कुठल्या तरी एखाद्या बँकिंग सेक्टरमध्ये किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूशनमध्ये. आणि मित्रांनो, त्याच्यामुळे याच्यात मोस्ट ऑफ the जे क्वेश्चन्स आहेत हे तुम्ही ज्या ठिकाणी काम करता आहात त्या वर्क कल्चरवर असू शकतं, असतात पर्टिक्युलरली. आणि बऱ्यापैकी क्वेश्चन तुमचे पर्सनल सुद्धा क्वेश्चन असू शकतात, बँकेशी रिलेटेड हे क्वेश्चन्स असू शकतात. मित्रांनो, पुढे जाऊयात आपण आता एक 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 आपण आता की फोकस एरिया काय करायचंय तुम्हाला, फोकस कशावर तुमचा असला पाहिजे जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला मित्रांनो फेस करणार आहात. तर पर्सनल इंट्रोडक्शन तुम्हाला सगळ्यात आधी तर ते पर्सनल इंट्रोडक्शन मित्रांनो विचारणार आहे. तर तुमच्याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला व्यवस्थित सांगता आली पाहिजे. अतिशय महत्त्वाचं असणारं बँकिंग अवेअरनेस, म्हणजे बँकिंगच्या ज्या टर्म्स आहेत मी आधी सांगितल्याप्रमाणे, कारण की तुम्ही कुठल्या तरी बँकेमध्ये जॉब करत असणार आहात आणि आता तुम्ही इंटरव्ह्यूला चाललेले आहात, म्हणून मग सगळं बँकिंग अवेअरनेस तुम्हाला माहीत पाहिजे. मग आता बँकिंगशी रिलेटेड नॉलेज तुमच्याकडे असलं पाहिजे, म्हणजे काय असलं पाहिजे तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया तुम्हाला व्यवस्थित माहीत पाहिजे, मॉनिटरी पॉलिसीबद्दलचे इन्फॉर्मेशन तुमच्याकडे पाहिजे, NPA म्हणजे काय, NPAचं सगळं तुम्हाला व्यवस्थित असं एक्सप्लेन करून NPA बद्दल सांगता आलं पाहिजे, रेपो रेट आहे ना. त्याच्यानंतर मित्रांनो अजून बऱ्याचशा लेटेस्ट बँकिंग आणि इकॉनॉमिक ज्या न्यूज आहेत, ज्या आता करंट ज्या बँकिंग न्यूज आहेत किंवा इकॉनॉमीच्या ज्या न्यूज आहेत, याही मित्रांनो तुमच्या वाचण्यात आलेल्या असल्या पाहिजे. आणि असे काही क्वेश्चन्स ते तुम्हाला विचारल्या, ते म्हणजे तुम्ही फोकस जे करायचं आहे ते असं आहे की बा सिच्युएशन्स, मेकिंग सिच्युएशन्सवर आधारित काही प्रश्न ते विचारतील, याच्यावरही तुम्ही मित्रांनो तयारी करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की ही आपल्या ब्रँच एक्सपिरियन्सवर आधारित काही प्रश्न, जास्तीत जास्त प्रश्न मित्रांनो हे असणार आहे. तर तयारी करताना तुम्ही या सगळ्या पॉइंट्सवर मित्रांनो फोकस द्यायचा आहे. ठीक आहे, पुढे जाऊया, पुढे बघूयात. हा, आता याची तयारी करताना म्हणजे कशाची तयारी, तर मित्रांनो पर्सनल इंट्रोडक्शनची तयारी करताना तुम्हाला काय काय तयारी करायला पाहिजे. खरं तर हा खूप बेसिक सगळ्या गोष्टी आहेत, परंतु मी नेहमी सांगत असतो की ठीक आहे, बेसिक जरी असलं तरी बऱ्याच वेळेस आपण गोंधळून जातो आणि मग सांगताना काहीतरी राहून जातं आणि यासाठी तुम्हाला मित्रांनो हे सांगणं फार आवश्यक आहे की जेव्हा पर्सनल इंट्रोडक्शन तुम्ही द्याल तेव्हा सगळ्यात आधी तुमचं नेम, पूर्ण नाव, क्वालिफिकेशन, होम टाऊन याबद्दलचं तुम्ही सगळं तुमच्याकडे जी माहिती आहे ती रेडी असली पाहिजे किंवा ही तुम्हाला व्यवस्थित सांगता आली पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की वाय बँकिंग सेक्टर है ना, म्हणजे तुम्ही रेडी राहावं की तुम्हाला तो विचारणार आहे की कशासाठी बँकिंग सेक्टर तुम्ही चूज केलेलं आहे. म्हणजे ऑलरेडी तुम्ही ते चूज केलेलंच आहे, कुठेतरी तुम्ही जॉब करता आहात, परंतु बँकिंग सेक्टर का चूज केलं आणि त्यातल्या त्यात तुम्ही SBI ला का प्रिफर करताय हे सुद्धा मित्रांनो तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आणि पुन्हा तेच, पुन्हा वारंवार तेच की जी करंट बँक आहे ज्याच्यात तुम्ही जॉब करता आहात त्या बँकेतला your job role in current bank, म्हणजे नेमकं तुम्ही जो जॉब करता आहात त्यात तुमचा रोल काय आहे त्या बँकेमध्ये आता जिथं तुम्ही जॉब करता तिथे. ठीक आहे, याचं तुम्ही एक चांगलं फोकस त्याला करायचं आहे, त्याचे आन्सर्स रेडी करून ठेवायचे आहेत. आणि मित्रांनो फार तुम्ही काय म्हणताय ना त्याला की असं फार प्रेशराईज होऊन किंवा टेन्शनमध्ये येऊन या इंटरव्ह्यूला अजिबात जायचं नाही आहे. Borde's Career Academy ही तुमच्यासोबत आहे. 28 तारखेच्या नंतर म्हणजे आफ्टर दिवाळी 27लाच, मोस्ट ऑफ this 27ला, 27च्या नंतर आपण offline mock interviews Borde's Career अकॅडमीमध्ये होणार आहेत. तर आपणही ती बॅच आणि ती फ्री आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कसलेही चार्जेस नाही आहेत आणि फ्री मॉक इंटरव्ह्यू मित्रांनो आम्ही घेणार आहोत. आपणही त्या मॉक इंटरव्ह्यूला या आणि काही मॉक इंटरव्ह्यू दिल्याच्या नंतर हे सगळे आपोआप तुमची जी तयारी आहे ती मित्रांनो होणारच आहे. आणि उत्तर आता याच्यामध्ये हे जेव्हा तुम्ही सगळं सांगणार आहात मित्रांनो तेव्हा हे पर्सनल इंट्रोडक्शन जेव्हा तुम्ही देणार आहात तुमच्याबद्दलचं, तर इथे तुम्हाला ना नॅचरल म्हणजे तुमचे जे आन्सर्स आहेत ते नॅचरल असले पाहिजे. असं रॅक्टिफाईड म्हणजे पाठांतर करून पाठ करून दिल्यासारखे ते वाटले नाही पाहिजे. त्यानंतर मित्रांनो अतिशय कॉन्फिडंट तुम्हाला राहायचं आहे आणि कॉन्शियस सुद्धा तुम्हाला असायचं आहे तिथे, है ना. तर हे एवढं तुम्ही जर का व्यवस्थित फॉलो केलं तर मला वाटतं की तुम्हाला फार प्रॉब्लेम येणार नाहीत, येऊ नाहीत. आणि आता बँकिंग अवेअरनेसचे जे टॉपिक्स आहेत ते टॉपिक्सबद्दलचं थोडंसं आपण काय म्हणता येईल त्याला की त्याच्याबद्दलची थोडी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देतो की तुम्हाला करायचं आहे म्हणजे नेमकं काय करायचं आहे. तर बँकिंग अवेअरनेसच्या बद्दलचं जे आहे मित्रांनो प्रिपरेशन करताना तुम्हाला रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि त्याचे फंक्शन्स हे व्यवस्थित करून जायचे आहे. सोबत सोबत रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट ची पण चांगलं तुमच्याकडे माहिती असली पाहिजे किंवा हे व्यवस्थित याचं प्रिपरेशन करून जा. CSR, SLR, NPA है ना, त्याचं डेफिनेशन आणि मॅनेजमेंट, प्रायोरिटी सेक्टर लेंडिंग जे आहे त्याच्याबद्दलची चांगली माहिती. आता मित्रांनो डिजिटल बँकिंग आहे, UPI, AEPS, NEFT, RTGS आणि ज्या नवनवीन येणाऱ्या ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत, ज्या बँकेशी रिलेटेड आहेत, याची इन्फॉर्मेशन, याचा अभ्यास, याची माहिती तुम्ही व्यवस्थित गोळा करून पण ठेवा जमा तुमच्याकडे आणि ती वाचून मित्रांनो जा. आणि ऑलरेडी तुम्ही कारण की बँकिंग सेक्टरमध्ये जॉब करताय, त्यामुळे फार प्रॉब्लेम येईल असं मला काही वाटत नाही, परंतु तरी सुद्धा ज्या नवनवीन गव्हर्नमेंटच्या स्कीम्स असतात बँकेशी रिलेटेड, या तुम्हाला, बाकी तर तुम्हाला बऱ्यापैकी या सगळ्या जे वरती जे पॉईंट दिलेले आहेत ते माहीतच असणार आहेत, नसेल तरी तुम्ही ते करा, परंतु ज्या स्कीम्स आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. आता करंट अफेअर्समध्ये जे आहेत ना मित्रांनो, तर करंट च्या काही क्वेश्चन्स, करंट म्हणजे बँकिंगचे जे करंट ज्या वेगवेगळ्या घडामोडी घडतात आहे ना, त्याच्यावरही काही क्वेश्चन्स असू शकतात. तर मग त्याचे नेमकं काय करायचं आहे, तर RBIची जी मॉनिटरी पॉलिसी आहे मित्रांनो, याच्याबद्दलची चांगली माहिती तुम्ही स्वतःकडे जमा करून ठेवायची आणि वाचूनही जायची आहे. महत्वाचे जे MOUs आहेत, ॲप लॉन्चेस आहेत है ना, तेही तुम्हाला माहीत पाहिजे. That is, आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही SBIच्या CBOच्या इंटरव्ह्यूला चाललेले आहात, त्यामुळे SBIचे जे वेगवेगळे ॲप्स आहेत है ना, याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन तुम्हाला माहीत पाहिजे. बजेट आणि इकॉनॉमिक जे सर्वे आहेत त्याचे जे हायलाइट्स आहेत तेही तुम्ही वाचून जायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो, डिजिटल इनिशिएटिव्ह आणि फायनान्शियल इन्क्लुजन जे आहे याच्याबद्दलचं हे चांगलं रिडिंग नॉलेज तुमच्याकडे मित्रांनो असलं पाहिजे. आता वर्क एक्सपिरियन्स जो कारण की सगळ्यात महत्त्वाचा घटक याच्यामध्ये असणार आहे, तर याच्यावर तुम्हाला काय काय क्वेश्चन विचारला जाऊ शकतात ॲज अ CBO है ना. तर तुमचं जे डेली वर्क रुटीन आहे, तुम्हाला तो पहिला प्रश्न विचारेल की मित्रा, तुझं जे डेली वर्क रुटीन आहे नेमकं काय आहे है ना. तुम्ही जो जॉब करतोय, बँकेमध्ये जॉब आपण करत आहात, तर नेमकं तुमचं जे काम आहे, जे डेली वर्क जे तुमचं असणार आहे रोजचं, हे नेमकं काय आहे, तुम्ही कशावर काम करता हे तुम्हाला तो विचारणार आहे. त्यानंतर कस्टमर हँडलिंग कसं, सॉरी, कस्टमर हँडलिंग तुम्ही कसं करता हे तुम्हाला नीट सांगता आलं पाहिजे. त्यानंतर बऱ्याच वेळेस अशी सिच्युएशन येते की काही कस्टमर खूप डिफिकल्ट असतात मॅनेज करणं, म्हणजे थोडक्यात त्यांच्याशी कम्युनिकेशन करून त्यांना व्यवस्थित समजून सांगणं फार अवघड असतं. तर असे काही कस्टमर जे एकदम भांडायला सुद्धा तयार असतात, तर असे कस्टमर तुम्ही कसे मॅनेज कराल किंवा करू शकता किंवा आता करत आहात, असे तुम्हाला ते मित्रांनो विचारणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की लोन डिस्बर्समेंटमध्ये जर का तुम्ही असाल तर तुमचा एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर करायला ते सांगतील. आणि याच्यातनं तुम्ही नेमकं या पोस्टसाठी तुम्ही लायबल आहात का, ठीक आहे ना, रिटन एक्झाम क्लिअर केली याचा अर्थ इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही चांगला परफॉर्म करणार आहात, करणारच आहात, परंतु बऱ्याच वेळेस मागे पुढे होऊ शकतं. तर असे काही क्वेश्चन्स त्या पॅनलकडून तुम्हाला विचारण्यात येतील की ज्याच्यावरनं तुम्ही या पोस्टसाठी खरंच सुटेबल कॅन्डिडेट आहात याच्यावर शिक्कामोर्तब ते करणार आहेत मित्रांनो. आणि आता हे सगळं सांगताना खूप महत्त्वाचा पार्ट आहे की हे सगळं सांगताना तुम्हाला ना नुसतं सांगून मोकळं नाही व्हायचं, तर वेगवेगळे प्रॅक्टिकल एक्झाम्पल्स तुम्हाला द्यायचे आहे आणि चांगलं एक्सप्लेन करून मित्रांनो सांगायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे कॉन्फिडंट राहिलं पाहिजे, नॅचरल वाटले पाहिजे क्वेश्चन्स. एक्झाम्पल द्या आणि त्याच्या आन्सर्स मित्रांनो प्रॅक्टिकल एक्झाम्पल देऊन त्याच्या आन्सर सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला मित्रांनो करायचा आहे. आता काय कॉमन क्वेश्चन आहे जे खूप महत्वाचे आहेत की 5 वर्षाच्या नंतर तुम्ही स्वतःला कुठे बघता, है ना, स्वतःचं काय तुम्ही स्वतःला कुठे बघू शकता 5 वर्षाच्या नंतर, त्याच्यानंतर तुमचे विकनेसेस आणि स्ट्रेंथ्स काय काय आहेत, त्यानंतर how do you handle pressure, प्रेशरमध्ये आल्यानंतर तुम्ही ते प्रेशर कसं हँडल करणार आहात. तर असे काही पर्सनल प्रश्न आहेत जे तुम्हाला ते विचारतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की टीमवर्क एक्झाम्पल है ना, टीमवर्कमध्ये तुम्हाला काम करायचं आहे. तर हे सगळं तुमच्याकडनं ती माहिती मित्रांनो घेणार आहेत यासाठी, कारण तुम्हाला त्यांना त्या पोस्टवर बसवायचं आहे. त्याच्या आधी तुमचा ॲटिट्यूड, तुमचा ॲप्टिट्यूड, त्याच्यानंतर तुमचं कॉन्फिडन्स लेवल है ना, हे सगळं चेक करणार आहे या क्वेश्चनच्या माध्यमातून मित्रांनो. आणि हे सगळं देताना पॉझिटिव्ह उत्तर तुम्हाला द्यायचे आहे, निगेटिव्ह उत्तर मित्रांनो तुम्हाला बिलकुल द्यायचे आहे आणि जे खरं आहे ते सांगायचं आहे, हॉनेस्टली उत्तर द्यायचे आहेत मित्रांनो. हे खूप महत्त्वाचा पार्ट आहे. बॉडी लँग्वेज कशी असली पाहिजे, ड्रेस कोड कसा असला पाहिजे, हे फार सांगायची गरज नाही, तरी सुद्धा वारंवार यामुळे सांगावं लागतं, कारण इतक्यांदा सांगून सुद्धा बरेच कॅन्डिडेट चुका करतात आणि नेमकं तेच त्यांना भोगावं लागतं. तर मित्रांनो बॉडी लँग्वेज जी आहे ती एकदम स्माइली फेस असला पाहिजे, है ना, असा सिरियस चेहरा करून बिलकुल जायचं नाही आहे, तुम्हाला चेहऱ्यावर स्माइल ठेवायचे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आय कॉन्टॅक्ट असला पाहिजे पॅनल सोबतचा तुमचा. त्याच्यानंतर तुम्ही काय म्हणता ना त्याला की एकदम स्ट्रेट असं बसताना जे आहे ना तर तुम्ही असं व्यवस्थित स्ट्रेट बसलं पाहिजे. आता या सगळ्या टिप्स आहेत या तुम्ही जेव्हा मॉक इंटरव्ह्यूला बोर्डेस करिअर अकॅडमीमध्ये 27 ऑक्टोबरपासून या है ना, तेव्हा तुम्हाला या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स आहेत आम्ही सांगणारच आहोत. फेक बिलकुल आन्सर्स नसले पाहिजे. सोबत मित्रांनो ड्रेस कोड जो आहे तो मेलसाठी कसा असावा, तर फॉर्मल शर्ट आणि ट्राउझर असला पाहिजे. फिमेलसाठी फॉर्मल साडी किंवा सलवार तुम्ही मित्रांनो या पद्धतीचा तुम्हाला हा ड्रेस कोड तुम्ही ठेवावा, जेणेकरून तुम्ही तिथं कम्फर्टेबल स्वतःला तुम्हाला वाटेल आणि इंटरव्ह्यू देताना तुम्हाला फार प्रॉब्लेम किंवा फार असा काय म्हणतात ना त्याला की टेन्शन प्रेशर मित्रांनो येणार नाही. आता महत्त्वाच्या ज्या फायनल टिप्स आहेत हे जाता जाता काय महत्वाचे आहे, सगळं तर तुम्ही करणार आहात, परंतु सोबत मित्रांनो काही फायनल टिप्स तुमच्यासाठी घेऊन आलो. ते ह्या आहे की हे बघा, आपल्याला आपली तयारी चांगली असते, अभ्यास चांगला असतो, इंटरव्ह्यू बरेच फेस केलेले असतात, तरीसुद्धा 1 नोव्हेंबरला अजून वेळ आहे. Borde's Career Academy तर 27 ऑफ ऑक्टोबर पासून मॉक सुरू करताय. तर मित्रांनो, मॉक इंटरव्ह्यू घ्या, है ना, द्या ना, 2-3 मॉक इंटरव्ह्यू द्या, त्याच्यातनं तुम्हाला नेमकं समजेल की काय तयारी करायची आणि काय अजून काय म्हणतात ना त्याला की तुमची तयारी कुठेपर्यंत आहे, है ना. त्याच्यानंतर मित्रांनो, हा अतिशय महत्वाचा आहे, SBIचा जो ॲन्युअल रिपोर्ट आहे आणि SBIC related असणाऱ्या ज्या रिसेंट न्यूज आहे त्या वाचायला मात्र मित्रांनो विसरू नका. सोबत सोबत बोलताना कॉन्फिडन्स असावं, ओव्हर कॉन्फिडन्स नसावं. बँकिंग टर्म्समध्ये क्लिअरिटी पाहिजे, नाही तर उगाच ओढून ताडून कुठून तरी असं काय म्हणतात जोडतोड करून आन्सर सांगता असं नको. तर क्लिअरिटी त्याच्यामध्ये असली पाहिजे आणि पॉझिटिव्ह आणि जेन्युन तुमचे थॉट्स हे वाटले पाहिजेत, असले पाहिजे. ठीक आहे. अजून मित्रांनो काय लक्षात ठेवायचं आहे इंटरव्ह्यूला जाताना, काय लक्षात ठेवायचं आहे, तर मित्रांनो इंटरव्ह्यू म्हणजे फक्त नॉलेज नाही आहे. तुमचं नॉलेज चेक करण्यासाठी इंटरव्ह्यू नाहीच आहे. ॲटिट्यूड, तुमचा कॉन्फिडन्स लेवल, तुमची कम्युनिकेशन स्किल ते चेक करणार आहे, हे म्हणजे इंटरव्ह्यू आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो हे सगळं जाताना बिलीव्ह इन your self, स्वतःवर विश्वास ठेवा, सगळं व्यवस्थित होणार आहे. आणि या येणाऱ्या इंटरव्ह्यूसाठी मित्रांनो जर तुम्हाला असं वाटलं की आपल्याला काही डिफिकल्टीज आहेत, काही अडचणी आहेत, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Borde's Career Academy helpline number आहे, बिलकुल फोन उचला आणि कॉल करा, कॉन्टॅक्ट करा. सगळे प्रॉब्लेम मित्रांनो तुमचे Borde's Career Academy solve करून देईल. आणि या येणाऱ्या 1 नोव्हेंबरपासून सुरू होणाऱ्या SBIच्या CBAच्या इंटरव्ह्यूसाठी जे जे सर्कल बेस ऑफिसरच्या इंटरव्ह्यू जात आहेत या सगळ्यांना मित्रांनो Borde's Career Academy वतीने खूप खूप मित्रांनो तुम्हाला काय म्हणतात ना त्याला की तुम्हाला त्या सगळ्या शुभेच्छा, ऑल the best. चांगली तयारी करा. काही अडचण असली तर मी आता सांगितल्याप्रमाणे मित्रांनो तुम्ही Borde's Career Academy call करा. Borde's Career Academy YouTube channel, Telegram channel, Insta हे सगळे जे आहेत टेलिग्राम चॅनल मित्रांनो हे सगळं सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. हेल्पलाईन नंबर आहे Borde's Career Academy जी मेन ब्रांच आहे ती छत्रपती संभाजीनगरला संत एकनाथ रंगमंदिरच्या बाजूला उस्मानपुऱ्यामध्ये आहे. डायरेक्ट सुद्धा व्हिजिट करू शकता. आणि मित्रांनो हा व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, कॅन्डिडेटपर्यंत हा शेअर करा. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.